राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला आता सुरुवात झाली आहे आणि धनंजय मुंडेंसह माणिकराव Kokate यांच्या राजीनाम्यावर चर्चेची एक शक्यता व्यक्त केली जाते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या दोन मंत्र्यांच्या राजीनाम्यावर शक्यता आहे, त्या संदर्भात चर्चेची शक्यता आहे. माणिकराव Kokate मंत्रिमंडळाच्या बैठकीला येणार नाहीत असं कळतंय, तर Kokate यांच्या कार्यालयाकडून ही माहिती कळतेय. तर Dhananjay Munde सुद्धा कॅबिनेटच्या आजच्याही बैठकीला गैरहजर असल्याचं कळतंय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे आणि माणिकराव Kokate मंत्रिमंडळाच्या या बैठकीला येणार नाहीयेत, त्यांच्या कार्यालयाकडून ही माहिती कळतीये. तर Dhananjay Munde सुद्धा आजच्याही कॅबिनेटच्या बैठकीला येत नाहीयेत. यापूर्वी दोन कॅबिनेट बैठका झाल्या होत्या आणि तेव्हाही Dhananjay Munde यांनी दांडी मारली होती. तर आजच्या बैठकीला ते येतील का याकडे लक्ष लागलेलं होतं. मात्र आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीला Dhananjay Munde हे अनुपस्थित आहेत. तर मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जातात आणि जनतेच्या हिते हिताचे काय नेमके निर्णय घेतले जातात याकडे लक्ष असताना राजकीय वर्तुळामध्ये सध्या विरोधकांकडून दोन मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये, त्या संदर्भात काही चर्चा होतीये का हेही बघणं गरजेचं आहे. तेव्हा हे दोन मंत्री सध्या तरी बैठकीला अनुपस्थित आहेत, मात्र त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात काही चर्चा होती आहे का याकडे लक्ष असेल. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. ओम, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र माणिकराव Kokate आणि Dhananjay Munde अनुपस्थित असल्याचं कळतंय. काय नेमक्या मंत्रिमंडळ बैठकीतून अपडेट येत आहेत?
काही मिनिटांतच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. जसं आपण पूर्वी सांगितलं होतं की हे दोन्ही मंत्री या बैठकीला अनुपस्थित आहेत. अद्याप तरी हे मंत्री बैठकीला दाखल झालेले नाहीयेत. एकंदर त्या दोन्ही मंत्र्यांवरती झालेले आरोप असतील किंवा न्यायालयानं कोकाटेंच्या संदर्भात दिलेली शिक्षा असेल, त्याला मिळालेली स्थगिती असेल किंवा त्यांची जामिनावर झालेली सुटका असेल, या सगळ्याच पार्श्वभूमीवरती दोघांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरते. त्यासोबतच इतरही काही महत्त्वाचे मुद्दे, जसे आपण यापूर्वी सुद्धा याबद्दल चर्चा केली होती की मंत्र्यांच्या संदर्भात होणारे आरोप किंवा मुख्यमंत्र्यांनी काल पी एस आणि ओएसडीच्या नेमणुकीच्या संदर्भात दिलेले निर्देश असतील किंवा त्यासोबतच काही महत्त्वाच्या विषयांवरती किंवा महत्त्वाच्या प्रकल्पांच्या चौकशीच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडून दिले जाणारे आदेश असतील, या सगळ्याच पार्श्वभूमीवरती किंवा काल मुख्यमंत्र्यांना पंतप्रधानांनी ज्या प्रकारे स्वच्छ कारभाराच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या, या सगळ्याच विषयाची चर्चा या बैठकीमध्ये होऊ शकते. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये राज्याचे अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन देखील आहे. त्यापूर्वीची ही कॅबिनेट बैठक होते, त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडतंय, कुठल्या विषयांवरती चर्चा होते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
ठीक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी ओम. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.